अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shri swami samartha. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, उद्या आहे बुधवार, उद्या आहे 17 एप्रिल 2024 आणि उद्या आपला सगळ्यात मोठा जो सण आहे रामनवमी हा उद्या सोहळा आलेला आहे. रामनवमी आपल्या हिंदू धर्मातला सगळ्यात मोठा सोहळा हा मानला जातो. गेल्या पाहिलं तर आपण पूर्वी रामजन्मोत्सव किंवा रामनवमी ही फक्त जिथे रामांचं मंदिर आहे, प्रभू श्री रामांचं मंदिर आहे किंवा घरोघरी फक्त रामजन्मोत्सव सोहळा साजरा केला जात होता. पण आता गेल्या 2 वर्षापासून पाहण्यात येतं की खूप धूमधडाक्यामध्ये देशातल्या विविध ठिकाणी खूप मोठ्या उत्साहात, धूमधडाक्यात, सामाजिकरित्या, सार्वजनिकरित्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये हा सण उत्सव साजरा केला जातो, रामनवमी हा सण. तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल की रामजन्मोत्सव सोहळा म्हणजेच श्री रामनवमी म्हणून ओळखली जात असते. प्रभू श्री रामांचं व्यक्तिमत्व जे ते एक आदर्श व्यक्तिमत्व आहे, एक आदर्श चरित्र प्रभू श्री रामांचं आहे. आणि त्याचबरोबर प्रभू श्री रामांनी जो आदर्श आपल्या समोर ठेवला आहे, तो जो आदर्श आपल्या समोर ठेवला तो आदर्श आपल्या डोळ्यासमोर ठेवून आपण ते सगळं अंगीकारावं, आपल्या अंगी घ्यावं, हा श्री रामनवमीचा उद्देश असतो. म्हणून श्री रामनवमी मोठ्या उत्साहात साजरी केली जात असते. असं नाही की फक्त रामनवमी आहे, रामांची आरती केली, पूजा केली, रामरक्षा म्हटली, असं नाही. तर जो काही त्यांनी म्हणजे श्री रामायण मध्ये तुम्हाला कळालं की प्रभू श्री रामांची काय जीवन गाथा होती, काय जीवन चरित्र होतं, प्रभू श्री राम हे काय होते, कसे त्यांच्यामध्ये गुण होते, ते गुण आपण अंगीकारायला हवे. म्हणून श्री रामनवमी हा जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. प्रत्येकाला माहिती आहे की आपल्या लहानपणी रामायण ही सिरियल होती, त्याच्या प्रत्येकाने ती पाहिली सुद्धा असेल. अक्षरशः कर्फ्यू लागेल एवढी म्हणजे रस्त्यावरती अक्षरशः शांतता असायची ती सिरियल लागल्यावरती. म्हणजे विचार करा, रामायण किती लहानपणी आपल्या म्हणजे आवडती ही सिरियल होती. रामायण असेल, महाभारत असेल, खूप खूप अशी आवडीची ही त्या सगळे चरित्र पाहण्याची एक उत्सुकता असायची. आता सुद्धा आहे, पण तो जो आपलेपणा पहिले होता त्या सिरियलमध्ये तो आता तेवढा जाणवत नाही. पण खरं सांगते, आता सगळ्यांपर्यंत रामायण हे काय आहे, रामायण हे चरित्र कसं आहे हे सगळ्यांना कळालं असेलच. तर आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे देशाच्या विविध भागांमध्ये धूमधडाक्यात हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जात असतो. कारण प्रभू श्रीरामांच्या जन्माने व त्यांच्या जीवन चरित्रांचं जे काही जीवन चरित्र त्यांचं होतं त्याचं एक उत्तम आदर्श आपल्यासमोर त्यांनी ठेवलेला आहे श्री रामायणातून. त्याचबरोबर आपल्याला माहिती असेल की प्रभू श्रीराम हे एक मर्यादा पुरुषोत्तम सुद्धा होते. मर्यादा पुरुषोत्तम म्हणजे त्याचबरोबर एक पुरुष कौटुंबिक, सामाजिक, म्हणजे नैतिक आणि राजकीय दृष्ट्या एक पुरुष मर्यादेमध्ये राहून कसा उत्तम असू शकतो हे एक उत्तम उदाहरण प्रभू श्री रामांच्या जीवनचरित्रावरून आपल्याला मिळत असतं. त्याचबरोबर प्रभू श्री रामांमध्ये एक देवत्व सुद्धा होतं, ते स्वतः त्यांनी निर्माण केलं होतं. असं मानलं जातं की विष्णूंचा अवतारच प्रभू श्री राम होते. त्याच्यामुळे आपल्याला उद्या कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत रामनवमी निमित्त, त्यांना आपल्याला पंचोपचार पूजा असेल, पूजा कशी करायची असेल, त्या कशी करायची आहे, त्याचबरोबर आपल्याला उद्या कोणत्या सेवा करायच्या आहे जे महत्त्वपूर्ण आहे, अतिउच्च कोटीच्या त्या सेवा आहेत. आणि त्याचबरोबर आपल्याला प्रभू श्रीरामांना आपल्याला कोणता नैवेद्य दाखवायचा आहे आवडीचा, तो सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती सगळी संपूर्ण मिळणार आहे. त्यासाठी नक्कीच पूर्ण व्हिडिओ बघा, शेवटपर्यंत बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थित कळेल. तर मंडळींनो, तुम्हाला माहिती आहे की प्रभू श्रीराम हे मर्यादा पुरुषोत्तम होते, पण ते मर्यादा पुरुषोत्तमच नाही तर ते एक एकनिष्ठ, एक पत्नी, एक म्हणतात ना, एक वाणी, एक बाणी होते. त्याचबरोबर ते निश्चयी होते आणि ते त्यागी सुद्धा होते. त्यांच्यामध्ये कधीच लोभीपणा आला नाही. माता कैकेयीच्या आज्ञेवरून त्यांनी पिता दशरथ यांच्या आज्ञा म्हणजे हट्ट होता माता कैकेयीचा की त्यांनी राज्य त्यागावं आणि त्यांच्या मुलाला त्यांचं ते राज्य मिळावं आणि प्रभू श्रीरामांनी वनवासात जावं, हे सगळं राज्य सोडून, अशी माता कैकेयीची इच्छा होती. त्यांच्या हट्टापायी आणि पिता दशरथांच्या आज्ञावरून त्यांनी माता सीता आणि जो त्यांचा भाऊ होता लक्ष्मण आणि प्रभू श्रीराम हे तिघच फक्त एक वस्त्रावरती 14 वर्ष वनवासाला निघाले. तर विचार करा, आजच्या जगामध्ये कोण असं आहे जो आपल्या भावासाठी किंवा बहिणीसाठी किंवा कोणासाठी काही त्याग करू शकेल? नाही. आजकाल जग तुम्ही पाहिलं तर अक्षरशः जमिनीच्या छोट्या वाट्यावरून, घरावरून, कुठल्या हिश्श्यावरून अक्षरशः एकमेकाला जीवे मारण्याची सुद्धा वेळ म्हणजे आलेली आहे. असं पाहायला सुद्धा मिळतात. तुम्ही न्यूज जर ऐकली तर अक्षरशः एकमेकांच्या म्हणजे विचारच नाही, एक प्रकारचा आपलेपणा म्हणतात ना, एक प्रेम राहिलंच नाही आजच्या जगामध्ये. छोट्या छोट्या गोष्टीवरून अक्षरशः एकमेकांना मारहाण करतायत. काही म्हणजे म्हणतात ना, एक नातं जे असतं कौटुंबिक, ते वातावरण आजकालच्या जगामध्ये पाहायला मिळतच नाही. म्हणून रामनवमी निमित्त नक्कीच प्रत्येकाने रामायण हे नक्कीच चरित्र ऐकावं, वाचावं मी तर म्हणेल. आणि प्रभू श्रीरामांमध्ये जे गुण होते एक आदर्श पुरुष म्हणून, एक आदर्श व्यक्ती म्हणून, ते सगळे आपण आपल्यामध्ये अंगीकारायला हवे. प्रत्येकाने अंगीकारायला हवे. आपल्या घरात लहान मुलं असतील तर त्यांनी नक्कीच तुम्ही रामायण काय होतं, प्रभू श्रीरामांचं चरित्र काय होतं, त्यांना नक्की रामनवमी निमित्त तुम्ही सांगा, समजून सांगा, जेणेकरून त्यांच्यातले जे काही गुण आहेत ते त्यांच्यापर्यंत पोहोचतील. फक्त श्री रामनवमी हे उत्साहात फक्त साजरी करायची एवढंच सांगू नका मुलांना. ते काय चरित्र होतं, म्हणजे प्रभू श्रीराम हे काय व्यक्तिमत्व होतं, एक आदर्श व्यक्तिमत्व काय होते, त्यांच्यात कोणते गुण होते, ते जर आपण आपल्या मुलांना शिकवले, सांगितले तर नक्कीच त्यांच्यामध्ये सुद्धा एक आदर्श व्यक्तिमत्व, एक आदर्श पुरुष निर्माण नक्कीच होईल. तर अशा प्रकारे उद्या आपल्याला सांगितल्याप्रमाणे रामनवमी आहे आणि रामनवमी निमित्त आपल्याला उद्या राम, तुमच्या घरामध्ये जर प्रत्येकाच्या घरामध्ये रामाचा फोटो असेलच, त्याचबरोबर मारुती रायांचा पण फोटो असेलच जो एकत्रच असतो. त्याचबरोबर कारण की प्रभू श्रीराम जिथे असतात तिथे मारुती राया असतातच. त्याचबरोबर ज्यांच्या घरामध्ये रामाचा फोटो नाही आहे, मूर्ती असेल तरी चालेल, किंवा मूर्ती पण नाही आहे तर तुम्ही विष्णूंची, बाळकृष्णांची मूर्ती असेल, विष्णूंची मूर्ती असेल, त्याचबरोबर काहीच नसेल तर आपले जे गुरु आहेत श्री स्वामी समर्थ महाराज ह्यांची मूर्ती किंवा फोटो असेलच, नक्कीच असेल.
काहीच नसेल, फक्त श्री आपल्या जे स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेल, अधिष्ठान असेल घरामध्ये तरीही चालेल. तरी तुम्ही ज्या काही मी सेवा सांगणार आहे रामनवमी निमित्त, तुम्ही प्रभू आपले गुरु श्री स्वामी समर्थ महाराजांच्या समोर बसून सुद्धा ह्या करू शकतात. त्याला काही सुद्धा असं नाही की फक्त प्रभू श्रीरामाचा फोटो पाहिजेच किंवा इतर गोष्टी पाहिजेच असं काही नाही आहे. कारण की श्री स्वामी समर्थ महाराज म्हणायचे की मीच विष्णू, मीच विठ्ठल, मीच राम, मीच श्याम, हे सगळे त्यांच्यामध्येच गुण आहेत. कारण की आपले प्रभू श्री स्वामी समर्थ महाराज हे ब्रह्मांड नायक आहेत, महानायक आहेत, परब्रह्म आहे. त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये सर्व देवी देवतांचा वास आहे. त्याच्यामुळेच काही नसेल तुमच्या घरामध्ये प्रभू श्रीरामाची मूर्ती, फोटो किंवा काहीच, तर सरळ सरळ तुम्ही आपले स्वामी समर्थ महाराजांच्या अधिष्ठानासमोर बसून ह्या सगळ्या सेवा करू शकतात. आता उद्या आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की उद्या आपण देवपूजा करताना तुमच्याकडे रामांची मूर्ती असेल, राम लक्ष्मण आणि सीतेची मूर्ती असेल तर नक्कीच त्यांच्यावरती अभिषेक करा. पुरुष सुक्तम म्हणून तुम्हाला अभिषेक करायचा आहे, पाण्याने करा, पंचामृताने करा, चालेल. प्रभू श्रीरामाची मूर्ती नाही आहे तर सरळ सरळ तुम्ही काय करायचं आहे, बाळकृष्णाची मूर्ती असेल बाळकृष्णाच्या मूर्तीवरती तुम्ही करा अभिषेक, आणि त्या नसेल तर विष्णूंच्या मूर्तीवरती करा. काहीच नसेल तर सरळ आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीवर तुम्ही अभिषेक करू शकता. पुरुष सुक्तमचं पठण करून तुम्हाला अभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर पवमान सुक्तम हे सुद्धा तुम्हाला पठण करायचं आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला रामरक्षेचे 1 ते 9 ओवीपर्यंत जे काही ओव्या आहेत, कारण की रामरक्षा ही 1 ते 9 ओव्यांपर्यंतच आहे, 10व्या ओवीपासून ते शेवटपर्यंत फक्त फलश्रुती आहे. त्याच्यामुळे तुम्हाला रामरक्षा म्हणून सुद्धा जर अभिषेक करता आला तर अतिशय उत्तम. त्याचबरोबर उद्या आपला जे अभिषेक वगैरे झाला, स्वच्छ पुसून घ्यायचं आहे, त्यांना त्यांच्या जागावर स्थानापन्न काढायचं आहे, पंचोपचार पूजा करायची आहे, धूप दीप नैवेद्य, धूपदीप दाखवायचं आहे, फुलं अर्पण करायची आहेत. त्याचबरोबर उद्या आपल्या घरातले जे काही लहान मुलं आहेत त्यांना सोबत घेऊन सहपरिवार आवर्जून सामूहिकरित्या रामरक्षेचं उद्या तुम्हाला पठण करायचं आहे. ही एक महत्त्वपूर्ण सेवा आहे, उद्या आवर्जून करा. कारण की रामांचा जन्म, प्रभू श्री रामाचा जन्म हा दुपारी 12:39 होत असतो. अभिषेक वगैरे तुम्ही सकाळी करून घ्या आणि बरोबर 12:39 तुम्ही प्रभू श्रीरामांना नैवेद्य दाखवायचा आहे. आणि प्रभू श्रीरामांचा आवडीचा नैवेद्य म्हणून तुम्हाला तांदळाची खीर दाखवता येऊ शकेल. तुम्ही त्यांना गोडाचा जो काही नैवेद्य आहे, शिरा असेल तो शिरा पण तुम्ही दाखवू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही नक्कीच आवर्जून तांदळाची खीर किंवा शिरा याच्यापैकी किंवा म्हणतात ना हलवा पुरी जी, अशा प्रकारे पण नैवेद्य दाखवू शकता तुम्ही उद्या प्रभू श्रीरामांच्या. कारण की कुठल्याही देवतांची पूजा अर्चा झाल्यानंतर, अभिषेक झाल्यानंतर त्यांना नैवेद्य हा आवर्जून दाखवायचाच असतो, तेव्हा ती पूजा परिपूर्ण होत असते. तर उद्या आपण नैवेद्य दाखवायचा आहे आणि उद्या आपला किंवा तुम्ही सुटवडा जो म्हणतो आपण, सगळ्यांना माहिती असेल सुटवडा काय असतो, तर आपण जो जन्मोत्सव झाल्यानंतर आपण तो वाटतो, तो सुटवडा सुद्धा तुम्ही करू शकता. आणि उद्या तो दाखवायचा आहे नैवेद्य आणि तुम्हाला प्रभू श्रीरामांची आरती करायची आहे. आरती करता आरती जर तुम्हाला येत असेल तर ठीक आहे, नाहीतर युट्यूबला लावून द्या सरळ सरळ. आणि त्याचबरोबर तुम्हाला महत्त्वपूर्ण सेवा सांगितली की रामरक्षेचं पठण करायचं आहे. तर रामरक्षेचं पठण तुम्ही 12:39 आवर्जून घरातलं सामूहिकरित्या तुम्ही पठण करा. लहान मुलांना येत नसेल पण त्यांच्या कानावर पडेल, त्यांना सोबत घेऊन बसा. त्याचबरोबर दिवसभरामध्ये तुम्हाला नाही 12:39 तुम्ही जॉबला जात आहात किंवा नाही तुम्हाला जमलं त्या टायमिंगला, सकाळी म्हणा, फक्त दुपारी नका म्हणू, संध्याकाळी म्हणा किंवा दुपारी 12:39 तुम्ही राम म्हणजे जेवढे जास्तीत जास्त होईल तुम्हाला रामरक्षा पठण करायची आहे. 11 वेळेस, 7 वेळेस, तुम्ही कितीही वेळेस म्हणू शकता, 21 वेळेस म्हणू शकता. पण तुम्हाला सांगते की रामरक्षा ही जी आहे ती फक्त 1 ते 9 ओव्यांपर्यंतच आहे. म्हणून आपल्याला जर तुम्ही 11 वेळेस म्हणणार असाल तर 1 ते 9 ओव्यांपर्यंतच 11 वेळेस म्हणायची आहे आणि 11व्या वेळेस शेवटी तुम्हाला फलश्रुती 10व्या ओवीपासून हात जोडून म्हणायची असते. तर जास्तीत जास्त तुम्हाला हे म्हणायचं आहे. त्याचबरोबर अजून एक गोष्ट ती म्हणजे प्रभू श्रीराम जिथे असतात तिथे मारुती रायांची पण सेवा ही करायलाच हवी. त्याच्यामुळेच प्रभू श्रीरामांची रामरक्षा ही स्तोत्राचं पठण झाल्यानंतर आपला आवर्जून मारुतीचं स्तोत्र जे आहे ते सुद्धा पठण करायचं आहे. तर आता ह्या ज्या रामरक्षा किंवा मारुती स्तोत्र तुम्हाला युट्यूबला सुद्धा भेटून जाईल जर तुमच्याकडे नित्यसेवेची पोथी नसेल तर. आणि ज्यांच्या घरामध्ये नित्यसेवी ही पोथी आहे त्यांनी आवर्जून त्याच्यामध्ये सगळ्या सेवा दिलेल्या आहेत. रामरक्षा आहे, मारुती स्तोत्र आहे, सगळं दिलेलं आहे. आवर्जून ते तुम्ही पठण करायला विसरू नका. तर अशा प्रकारे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे रामनवमी हा उत्सव तुम्ही मोठ्या प्रमाणात साजरा कराच, पण त्याचबरोबर प्रभू श्रीरामांमध्ये जे काही गुण होते, जे काही आदर्श व्यक्तिमत्व ते होतं, त्यांच्यामध्ये जे काही एक आदर्श पुरुष म्हणून जे गुण होते ते सगळ्यांनी अंगीकारा. आपल्या लहान मुलांना ते चरित्र सांगा की प्रभू श्रीराम कोण होते. तर अशा प्रकारे आणि म्हणतात ना की जर तुमच्या रामरक्षा ही इतकी प्रभावशाली आहे ना की रामरक्षा ह्याच्या म्हणजे ह्या स्तोत्रामध्ये काय दिलेलं आहे तर त्या प्रभू श्रीरामांना आपण म्हणजे विनंती करतो आहे रामरक्षेद्वारे की माझं जे काही शरीर आहे ते सुदृढ ठेव. शरीरामध्ये जे काही माझे म्हणजे अवयव आहेत, मग डोळे, नाक, कान, हात, पाय जे काही आहेत ते सगळे माझे सुदृढ ठेव, निरोगी ठेव. माझं म्हणजे जे काही शरीर आहे, म्हणतात ना आपण की आपलं शरीरच एक उत्तम संपत्ती आहे. आपलं शरीर धडधाकट असेल, उत्तम असेल, सुदृढ असेल तरच आपण जे काही आयुष्य आहे किंवा जे काही पैसा पाणी कमवतो आहे त्याचा आपण म्हणजे त्याचा आपण उपभोग घेऊ शकतो, आयुष्यामध्ये आनंद घेऊ शकतो, समाधानी राहू शकतो. त्याच्यामुळे सर्वप्रथम पैसा कमवा, पण एका लिमिटपर्यंत धावपळ करा, आपल्या शरीराची झीज करा. कारण की म्हणतात ना आपलं शरीर एक उत्तम म्हणजे उत्तम आरोग्य जर असेल आपल्यासोबत, एक उत्तम शरीर आपल्यासोबत असेल तर तुम्ही कुठलीही गोष्ट अशक्य शक्य करू शकाल. तर अशा प्रकारे नक्कीच तुम्हाला रामरक्षा ही आवर्जून अतिशय म्हणजे एक प्रभावशाली स्तोत्र आहे रामरक्षा. म्हणतात की रामरक्षा जर तुमच्या घरामध्ये लहान बाळ आहे जे खूप किरकिर करत आहे, तापट आहे, हट्टी आहे किंवा लहान मुलं आहे, दचकून उठत आहात, उठतायत लहानपण जे जन्मलेलं बाळ असतं ते दचकून उठतं किंवा खूप किरकिर करतं, खूप रडतं किंवा असे जे काही मुलं असतील जे अभ्यास करत नाही, अभ्यासात लक्ष लागत नाही आहे, तर अशा वेळेस नक्कीच रामरक्षा पठण करताना अगरबत्ती लावायची आहे आणि अगरबत्तीची जी काही रक्षा पडेल ती रक्षा तुम्ही लहान बाळांना, घरातल्या प्रत्येकाला ती विभूती लावायची आहे. आणि बघा घरामध्ये जर ज्यावेळेस लहान बाळ किरकिर करते त्यावेळेस तुम्ही रामरक्षा युट्यूबला लावून द्या आणि ते त्यांच्या कानावर पडेल ना, बघा बाळ कसं शांतपणे झोपतं. आणि कुठल्याही प्रकारचे म्हणतात ना वाईट दोष असेल, करणी बाधा, काही पिशाच्च बाधा काही असेल किंवा वाईट स्वप्न तुम्हाला पडत असेल तर आवर्जून झोपताना रामरक्षा पठण करायला विसरू नका. आणि उद्याचेच दिवस नाही, रोज दिवसभरामध्ये एकदा तरी नित्य नियमाने रामरक्षा पठण करायला विसरू नका. बघा खूप छान तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. आता सांगायचं तात्पर्य असं की माझी मुलगी ज्यावेळेस लहान होती त्यावेळेस ती रात्री झोपायची नाही किंवा झोपताना तेव्हापासूनच तिला रामरक्षा असेल किंवा स्वामींचे स्तोत्र असेल, मंत्र असेल याचे मी तिला यूट्यूबला लावून द्यायचे आणि त्यावेळेस ती झोपायची. अजून सुद्धा ती त्याच्यावरतीच झोपते. म्हणून सांगते की आवर्जून जे मी गोष्टी करते तेच तुमच्यापर्यंत सांगते आहे, त्यामुळे नक्की आवर्जून अनुभव घ्या आणि उद्या रामनवमी हा जन्मोत्सव खूप मोठ्या प्रमाणामध्ये साजरा करा आणि त्याचबरोबर सेवा सुद्धा करायला विसरू नका. अशा प्रकारे आजची माहिती, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.